नमस्कार, Simple Cooking ची होस्ट ओल्डी गोल्डी तुमचं स्वागत करते आजच्या या रेसिपीमध्ये. आजची आपलीवाली रेसिपी आहे दोडक्याचे फळं. मग मी या भाषेत कोण बोलून राहिली जी, मी तर आहे विदर्भातली आणि हे रेसिपी आहे विदर्भातली. मग तुम्ही विदर्भातल्या भाषेतच समजून सांगावं लागेल तेव्हा त्याची गोडी वाढेल, बरोबर? चला तर मग आपण बघूया. पहिले तर म्या हे डाळ शिजवून घेतली तुरीच्या डाळीमध्ये. पहिले तर म्या हे डाळ शिजवून घेतली. ह्या तुरीच्या डाळीमध्ये मी दोडका चिरून घातला. पाहिलं हे कसं दिसतंय? बस एवढंच. आणि याच्यामध्ये आपण दोडक्याचे फळं म्हणजे काय करणार आहोत ते पण मी सांगते. दोडक्याच्या फळ्यासाठी आपल्याला लागते कणिक आणि बेसन, गव्हाचं पीठ न बेसन जी कणिक म्हणजे, तर ते आता आपण पहिलं भाजून घ्यायचं. कसं आहे, आमच्याकडे माझी आजी करत होती तर ते मुठीनंच टाके तव्यामध्ये, 2 मूठ पीठ आणि 1 मूठ बेसन आणि झालं तिचं. पण आता तुम्हाला दाखवावं लागते ना जी, मग तुम्हाला दाखवायसाठी मला काय करावं लागते, मला हे असं दाखवावं लागते तुम्हाला, त्याच्याशिवाय काय चांगलं नाही होत ना, दाखवल्याशिवाय कसं समजून. तर ह्यो हा मायावाला कप मी विकत आणला. ह्यो कपानं मी यामध्ये आता हे कणिक टाकणार आहे, हे गव्हाचं पीठ टाकणार आहे आणि हे गव्हाचं पीठ मी चांगलं भाजून घेणार आहे. थोडंसं आपला चूल आपली थोडीशी वैलावर कसं भाजते लाकूड बाहेर काढून त्या चुलीवर, तसं त्या वैलावर भाजल्यावानी भाजायचं. त्याच्यासाठी या गॅसला कमी करावं लागते. तर कमी गॅसवर आता हे पीठ मी भाजून घेतो. हे थोडंसं जरी तसं राहिलं ना तर मग चांगलं नाही लागत जी. दोडक्याचे फळं म्हणजे काय, दिवल्या, छोट्या छोट्या दिवल्या हातावर करावं लागते. तर मग आता मी हे पीठ न बेसन भाजून घेतो आणि मग तुम्हाला दावतो. या दोडक्याच्या डाळीला मी दिलं फोडणी.